Foody ARCHANAमध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात नानकटाई. ही नानकटाई आपण तूप वापरून करणार आहोत. नानकटाईसाठी लागणारं साहित्य मैदा, पिठी साखर आणि तूप. या व्हिडिओमध्ये आपण अर्धा किलो मैदा, पाव किलो पिठी साखर आणि पाव किलो तूप वापरून नानकटाई करणार आहोत. आपण पाहताय परातीमध्ये पाव किलो पिठी साखर ओतून घेतली आहे. आता पिठी साखर फेटून घेतली जाणार आहे. त्यासाठी आपल्याला पाव किलो तूप लागेल आणि हे तूप एकदम न घालता लागेल तसं थोडं थोडं घालावं. पिठी साखर अशी फेटून घ्यावी. फेटून झाल्यानंतर त्यात थोडा थोडा करून मैदा घालून सर्व एकत्र मळून घ्यावं. लागेल तसं थोडं थोडं तूप वापरावं. हे बघा, अशा प्रकारे पिठी साखर आणि मैदा मळून घेतला. त्यानंतर त्या मळलेल्या पिठाला नानकटाईचा आकार दिला. अर्धा किलो मैदा आणि पाव किलो पिठी साखर या प्रमाणाच्या साधारण 40 ते 42 नानकटाई होतात. या नानकटाई ओव्हनमध्ये भाजून घ्याव्यात. मी शेजारील बेकरीत जाऊन नानकटाई बेक करून आणल्या. तर या आहेत तयार नानकटाई. कशा वाटल्या नानकटाई? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.